अलीकडेच टिळकांचे पणतू डॉक्टर दीपक टिळक यांचं निधन झालं. नावातच टिळकांचा वारसा असलेले दीपक टिळक केसरीचे विश्वस्त संपादक होते. ते टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू देखील होते. शिक्षण, पत्रकारिता आणि सामाजिक कार्य करत अनेक सामाजिक संस्थांशी ते जोडले गेले होते. टिळकांचा सामाजिक कार्याचा वारसाही ते चालवत होते. टिळकांच्या घराण्यात कोणकोणत्या व्यक्ती होत्या? टिळकांचा वारसा चालवण्यासाठी त्यांचं काय योगदान राहिलंय? लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची घराणेशाही कशी होती? टिळकांची संपूर्ण वंशावळ या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. टिळकांची वंशावळ पाहताना सुरुवातीला आपण लोकमान्य टिळकांपासून सुरुवात करूयात. तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे मूळचे रत्नागिरीचे. त्यांच्या वडिलांचं नाव गंगाधर टिळक तर आईचं नाव पार्वतीबाई. टिळक आळीत लोकमान्यांचा तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी जन्म झाला. त्यांचे वडील गंगाधरराव टिळक हे संस्कृतचे शिक्षक होते. त्यांची बदली असिस्टंट एज्युकेशन ऑफिसर म्हणून पुण्याला झाल्यावर टिळक कुटुंब पुण्यात स्थायिक झालं. टिळक इंग्रजी शाळेत पुण्यात शिकत असताना अठराशे एकाहत्तरच्या आसपास त्यांचं लग्न चिखल गावातल्या तापीबाई यांच्याशी झाल्याचा संदर्भ आढळतो. लग्नानंतर तापीबाईंचं नाव सत्यभामाबाई करण्यात आलं. या दाम्पत्यांना एकूण सात अपत्य होती. यातील तीन मुली आणि चार मुलं. यापैकी थोरल्या विश्वनाथचा प्लेगच्या साथीमध्ये लहानपणीच मृत्यू झाला. बाकी सहा अपत्यांची नावं म्हणजे कृष्णाबाई, विश्वनाथ पंत, दुर्गाबाई, मथुबाई, रामचंद्र आणि श्रीधर पंत. यातल्या तिन्ही मुलींचे टिळकांनी हयात असतानाच लग्न लावून दिलं होतं. तर उरलेली दोन मुलं म्हणजे रामभाऊ आणि श्रीधर पंत हे टिळकांच्या शेवटच्या काळात शिक्षण घेत होते. रामचंद्र पंत यांनी अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला. तर तिसरं अपत्य होतं ते म्हणजे श्रीधर पंत. श्रीधर पंत अभ्यासात सुरुवातीला फारसे हुशार नव्हते, मात्र टिळकांच्या निधनानंतर त्यांनी पुरोगामी चळवळीत मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी श्रीधर पंतांची जीवनयात्रा संपली. पण तोवर त्यांनी प्रबोधनकार ठाकरेंपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत अनेकांशी मैत्री केली होती. पंधरा मे एकोणीसशे वीस मध्ये विनायक विष्णू बापट यांच्या भाचीशी म्हणजे शांताबाईशी श्रीधर पंतांचं लग्न झालं. लग्नावेळी श्रीधर पंत बी एच्या वर्गात शिकत होते. तीन अपत्य श्रीधर पंत हयात असताना झाली, पण नंतर श्रीधर पंत यांनी आत्महत्या केली. त्यांच्या परखड पुरोगामी भूमिकांमुळे त्यांच्या वाट्याला अनेकदा टीका आली. अगदी आपल्या प्रखर सामाजिक भूमिकांमुळे त्यांनी नैराश्यात जाऊन आत्महत्या केली होती. मात्र त्याचवेळी त्यांच्या पत्नी शांताबाई या गरोदर होत्या. श्रीधर पंतांच्या निधनानंतर काहीच दिवसात श्रीकांत हा मुलगा झाला. अशी एकूण चार मुलं श्रीधर पंतांना झाली. त्यातल्या दोन मुली आणि दोन मुले. मुलींची नावं कलिंदी आणि रोहिणी, तर मुलांचं नाव हे जयंतराव आणि श्रीकांत. त्यानंतर आज राजकारणात सक्रिय आहेत ते याच श्रीधर पंत यांची मुले असणारे जयंत टिळक आणि श्रीकांत टिळक यांची पिढी. जयंतराव टिळक यांनी वयाच्या एकोणतीसव्या वर्षी लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेल्या केसरीचं संपादकपद भूषवलं होतं. केसरी आणि मराठा संस्थेच्या विश्वस्त पदाची जबाबदारी देखील त्यांच्याकडे देण्यात आली होती. त्यांच्याच कार्यकाळात साप्ताहिक असणारं केसरी हे दैनिक झालं आणि यशस्वीरित्या केसरीच्या आवृत्त्या वाढल्या.
जयंत टिळकांनी गोवा मुक्ती चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत भाग घेतला होता. नंतरच्या काळात जयंत टिळक हे हिंदू महासभेसोबत जोडले गेले, पण इंदिरा गांधींच्या संपर्कात ते आले आणि काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. काँग्रेसने जयंतराव टिळकांना राज्यसभा खासदार बनवलं. शिवाय त्यांना तीन वेळा विधान परिषदेचं अध्यक्षपद मिळालं आणि मंत्रिपद सुद्धा. महाराष्ट्राचे आठवे मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुलेंच्या मंत्रिमंडळात ते राजशिष्टाचार आणि क्रीडा आणि सांस्कृतिक खात्याचे मंत्री होते. जयंतराव टिळक यांचे चिरंजीव दीपक टिळक, त्यांच्या पत्नी गौरी टिळक, मुले रोहित आणि गीताली टिळक. दीपक टिळक केसरीचे विश्वस्त संपादक होते. ते टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू देखील होते. दीपक टिळकांनी काँग्रेस, भाजप असा राजकारणात येण्याचा प्रयत्न केला, पण तसं झालं नाही. त्यांनी सामाजिक कार्यात नाव केलं. शिवाय ते जपानी भाषेच्या प्रसारासाठी काम करत होते. त्यांनी केलेल्या कार्याची दखल जपान सरकारनेही घेतली होती. दोन हजार एकवीस मध्ये जपान सरकारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून दीपक टिळकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. नुकतंच दीपक टिळकांचं निधन झालंय. त्यांचे चिरंजीव rohit tilak ते काँग्रेसमध्ये. युवक काँग्रेसची जबाबदारी सांभाळली त्यांनी, पण राजकारणात त्यांना विशेष अशी कामगिरी अजूनही करता आलेली नाही. जयंतराव टिळकांमुळे टिळक कुटुंब मधल्या काळात राजकारणात दिसून आलं, पण त्या तुलनेत जयंतरावांचे बंधू श्रीकांत टिळक मात्र राजकारणात सक्रिय झालेले दिसले नाही. सामाजिक क्षेत्रात देखील ते सक्रिय नव्हते. त्यांचे चिरंजीव आणि मुक्ता टिळकांचे पती शैलेश टिळक. लोकमान्य टिळकांच्या नातसून Mukta tilak या पुणे महापालिकेत नगरसेवक होत्या. त्यानंतर महापौर झाल्या आणि दोन हजार एकोणावीस साली भाजपकडून त्या कसबा विधानसभेतून आमदार म्हणून निवडून गेल्या. Mukta tilak यांच्या रूपाने महाराष्ट्राच्या राजकारणात टिळक कुटुंबाची पुन्हा एकदा दखल घेतली गेली, पण त्यांचं अल्पकाळात निधन झालं. शैलेश टिळक आणि Mukta tilak यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. Mukta tilak यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या पश्चात मुलगा kunal tilak यांना उमेदवारी मिळेल असे वाटत होते, पण तसं होऊ शकलं नाही. उमेदवारी न दिल्यामुळे kunal tilak नाराज होते, पण भाजपने पक्षाचं राज्य प्रवक्तेपद देऊन त्यांची नाराजी थोपवून ठेवली. एकेकाळी भारताच्या राजकारणात महत्त्वाची कामगिरी करणाऱ्या लोकमान्य टिळकांची सध्याची पिढी दखलपात्र भूमिका निभावू शकली नाही. त्यामुळे राजकारणाच्या मैदानातून टिळक कुटुंब बाहेर फेकल्याची चर्चा मात्र अधूनमधून पुण्यातून होत असते, पण महाराष्ट्राच्या राजकारणात टिळक कुटुंबाची चर्चा मात्र होत नाही. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी नेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी वापरलेल्या वस्तू, पुस्तकं असं सगळं साहित्य लोकमान्य टिळक संग्रहालयात आजही आपल्याला पाहायला मिळतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सोनिया गांधी यांच्या हस्ते टिळक संग्रहालयाचं उद्घाटन झालं होतं. पुणे महापालिकेकडून पुणे दर्शन बस दौरा असतो. त्या दौऱ्याचा टिळक संग्रहालयाचा पहिलाच थांबा आहे. इथे संग्रहालयही वाचकांसाठी खुलं आहे. याच ग्रंथालयातून आम्हाला टिळकांच्या वंशावळीची माहिती मिळाली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि कोणत्या महत्त्वाच्या कुटुंबाची, घराण्याची वंशावळ जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आणि असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लगावबत्ती या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.